क्रमांक 51 या ठिकाणी समाजवादी पार्टीच्या वतीने समाजवादी चषक 2025 संपन्न होत आहे. आपल्यासोबत त्यांचे कार्यक्रमाचे आयोजक देखील आहेत, परंतु या ठिकाणी भाजपा गोरेगाव उपाध्यक्ष संदीप जाधव हे देखील उपस्थित आहेत. संदीप दादा, आज कशा प्रकारे कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्ही तुमची उपस्थिती या ठिकाणी विशेष अशी मानली जाते, काय म्हणता?
कसं आहे, कार्यक्रम समाजवादीचा असून दे, काँग्रेसचा असून दे, नाही MIMचा, खेळाला कोणती जात किंवा पक्ष नाही आहे आणि खेळणारे माझ्या गोरेगावकरातले गोरेगावकर आहेत, तर त्यांना प्रोत्साहन द्यायला कोणत्याही मंचावर तर आम्ही येणारच. आणि मला वाटतं खेळ हा जातीपाती, धर्म आणि पक्षाच्या पलीकडे आहे, तिथे जपलेच पाहिजे. खेळाच्या मैदानामध्ये सगळ्यांची युती आहे.
परंतु ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे दुसऱ्या पक्षाच्या कार्यक्रमांना उपस्थिती दर्शवता, तर तुम्हाला कोणती अशी भीती नाही वाटत की वरिष्ठ ओरडतील किंवा वरिष्ठांचा?
नाही नाही, बघा, भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे, हा खेळाला प्रोत्साहन देणारा, जातीपाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांना एकत्र घेणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला जर आमच्या गोरेगावकरांसाठी एक अनिल यादव नावाचा आमचा समाजवादी पार्टीचा एखादा कार्यकर्ता किंवा वॉर्ड अध्यक्ष जर एखादी मॅच ऑर्गनाईज करत असेल आणि त्या मंचावरती आम्हाला उमरभाईसारखा आमचा मित्र काँग्रेसचा पण भेटतो आणि एखाद्या मंचावरती आम्हाला आमंत्रित केल्यावरती तो मंच जर खेळाडूंना प्रोत्साहन देणारा असेल, आमच्या गोरेगावातल्या ह्या तरुणांना त्यामुळे जर कुठेतरी मार्गदर्शन किंवा प्रोत्साहन मिळत असेल, तर आम्ही जरूर येणार. त्याच्यासाठी आमच्या पक्षाचं कोणतं बंधन नाही आहे.
आज रामनवमी आहे, सर्व देशभरात कार्यक्रम सुरू आहेत, काय म्हणा?
रामनवमीनिमित्त संपूर्ण देशवासियांना शुभेच्छा आहेतच आणि खऱ्या अर्थाने रामराज्य आता आलेलं आहे. आपला भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं राज्य आहे आणि तुम्ही बघा की खूप ठिकाणी म्हणजे आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा जल्लोष हा 2025मध्ये मला वाटतं साजरा केला जातो आहे.
आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. दादा, काय नाव आहे आपलं आणि कशा प्रकारे आज कार्यक्रम ठेवला आहे, काय माहिती आहे?
माझं नाव मोहम्मद उमर शेख आहे. मी काँग्रेसचा ब्लॉक अध्यक्ष 51 आहे. माझा मित्र अनिल यादवजीने समाजवादीच्या बॅनरमध्ये ते इथे एक मोठा कार्यक्रम ठेवला आहे. क्रिकेटच्या स्पर्धा खूप चांगला कार्यक्रम ठेवला आहे आणि माझे मित्र BJPचे संदीप जाधवजी, गोरेगावचे उप विभाग प्रमुख आणि संदीप जाधव पण खूप इथे सामाजिक काम करते. आम्ही लोक सगळे एकत्र मिळून ते काम करते. ठीक आहे, पक्ष वेगळं वेगळं आहे. इथे एक मंच आहे, मंचमध्ये काय लोकांना इथे उत्साह देण्यासाठी आम्हाला बोलावले आणि हा युवांना उत्साह देण्यासाठी आम्हाला बोलावले.
युवकांना उत्साह.
त्याच्या आम्ही अनिल यादवजी का आभार मानते आणि आज देशवासियों को रामनवमी की हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो.
तुमचं नाव काय?
अहमद यूसुफ शेख.
शेख साहेब, कशा प्रकारे आज किती टीम आल्या आहेत आणि काय कशा आयोजन ठेवलं?
हमारे मित्र है अनिल यादव जी, समाजवादी पार्टी से वार्ड अध्यक्ष है यहाँ पे। तो ये हर साल की तरह मतलब तीसरा तीसरा साल इनका है यहाँ पे जो ये आयोजित किए इन्होंने। तो हमारे से जितना भी योगदान होता है इनके साथ में मिलके इस कार्यक्रम को अच्छा बनाने में हम अपना पूरा योगदान इनको देते हैं। और दूसरी बात, खेल अपनी जगह है और राजनीति अपनी जगह है। तो ये मंच पे आप देख रहे हैं जैसे कि कांग्रेस, भाजपा और भी है, अभी आएंगे शाम तक।
काँग्रेस, भाजप,
तो सबका यही मानना है कि खेल अपनी जगह है, राजनीति अपनी जगह है। तो इसको मिलके गोरेगांव के जो वार्ड वार्ड की तरफ से मैच हो रहा है तो ये गोरेगांवकर है, तो इनको सपोर्ट करने के लिए ये लोग यहाँ पे आए हैं। हम भी इनका सहयोग चाहते हैं इसी तरीके से बस।
कोणत्या पक्षाचा कार्यक्रम म्हटलं का त्या पक्षाचे विभागीय जे नेते किंवा पदाधिकारी हेच त्या मंचावर किंवा ते त्यांचेच कार्यकर्ते या ठिकाणी दिसून येतात. परंतु अनिल यादव जे आहेत, ज्यांनी सर्व पक्षांच्या सोबत, मित्र पक्षांच्या सोबत, सर्वांच्या सोबत मैत्रीचे संबंध जोपासलेत. अनिलजी, कैसे बताना चाहिए, आज सगळ्यांना घेऊन तुम्ही आलात, सगळ्यांना घेऊन कार्यक्रम करतात.
पहली बात, जो सभी लोग है बीजेपी से संदीप यादव जी और कांग्रेस से उमर शेख जी, जो कि दूसरे पार्टी से होके भी मतलब अपना समझ के इधर गोरेगांव वाले लोग के लिए इधर आए, बहुत बहुत इनका धन्यवाद।
धन्यवाद.